Hello everyone, welcome to Deepa's kitchen. आज बनवणार आहे मी लिट्टी चोखा. यू पी बिहार त्या साईडने खूप जास्त प्रमाणात बनवल्या जातं. जसं महाराष्ट्रामध्ये एकदम लुसलुशीत पुरणपोळी बनते ना, सेम तसंच तिकडे लिट्टी चोखा बनतं. तर इथे मी पहिले गव्हाचं पीठ घेतलं आहे, जे म्हणजे चपाती वगैरे लाटते ना मी, तेच मी इथे पीठ घेतलं आहे. तर याला याच्यामध्ये काही टाकायचे तर एक चम्मच इथे तीळ टाकलेत, गावरान तीळ आहे, आणि एक चम्मच ओवा टाकलाय. ओवा टाकल्याच्या नंतर चवीपुरतं मीठ टाकायचे आणि चार ते पाच चम्मच इथे एकदम साजूक तूप टाकायचे. तूप टाकल्याच्या नंतर त्याला चांगलं मळायचे, एकजीव असं पिठाला करायचे आणि थोडं थोडं पाणी टाकून त्याला एकदम असं कडक मळून घ्यायचं आहे. तर एकदम हे हे जे पाणी घेतलं आहे मी, हे नॉर्मल टेम्परेचरचं पाणी आहे, जसं गरम वगैरे नाही केलं आहे. चांगलं त्याला कडक असं मळून घ्यायचं आहे. त्याला कवर केल्याच्या नंतर म्हणजे त्याच्यावर तुम्ही कपडा वगैरे टाकू शकता किंवा असं एखाद्या बाउलने कवर करून ठेवू शकता. तर दहा पंधरा मिनटं आपल्याला त्याला कवर करून ठेवून द्यायचं आहे. तर इथे मी चोखाची तयारी करते. जसं आपल्या इकडे वांग्याचं भरीत करतात ना, तर त्यांच्या तिकडे त्या वांग्याच्या भरिताला म्हणजे त्या ते वांग्याच्या भरितामध्ये आलू पण ॲड करतात. तर मी म्हणजे आपल्या इकडे कसं वांग्याचं भरीत म्हटलं की फक्त वांगं आणि हिरवी मिरची, कांदा, लसण याला मस्त असं बनवतात. पण चोखा बनवायचं म्हटलं ना, तर त्यांच्या तिकडे वांगे, टोमॅटो आणि हिरवी मिरची, लसण याला सगळ्यांना जे आहे ना, आलू झालं, आलूला बॉईल करून घेतात आणि नंतर त्याच्यामध्ये टाकतात. सगळ्यांना भाजून घ्यायचे आपल्याला चांगलं, जसं टोमॅटो वांगे चांगले भाजून घ्यायचे. त्याच्यानंतर मी इथे कांदाचे छिलके काढतीये. तर दोन तीन कांदे घेतलेत, नंतर पण आपल्याला लागणार आहे, तर त्याच्यासाठी मी इथे कांदा बारीक चॉप करून घेते. एकदम चांगलं बा जेवढं बारीक होईल ना तितकं बारीक करायचं आहे. तर हिरवी मिरची पण चांगली बारीक केली आहे, अद्रक पण आणि लसण पण चांगला बारीक केला आहे आणि त्याच्यानंतर कोथिंबीर पण. तर हे कापून साईडने ठेवून द्यायचे. त्याच्यानंतर हे फुटाणे असतात ना, तर त्याचं हे पीठ बनवलेलं आहे. तर माझ्याकडे रेडीमेड होतं तर मी तेच वापरणार आहे. जर तुमच्याकडे नसेल तर फुटाणे किंवा डाळ असते ना, तर त्याचं चांगलं पीठ बनवून घ्यायचं, बेसनसारखं एकदम फाईन बनवायचं आणि त्याच्यानंतर तुम्ही ते पण वापरू शकता. तर याच्यामध्ये मी तिखट मिरची पावडर, ओवा टाकलाय एक चम्मच, जिरे टाकलेत एक चम्मच आणि हळद टाकली आहे. त्याच्यानंतर एक चम्मच तीळ टाकलेत आणि चवीपुरतं मीठ टाकलंय. त्याच्यानंतर आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे, हिरवी मिरची टाकायची आहे आणि अद्रक लसण बारीक चिरलेला तो पण टाकायचा आहे आणि कोथिंबीर टाकायची, अशी भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे. मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीचं तेल टाकल्याच्या नंतर इथे मी एक चमच जे आंब्याचं लोणचं असतं ना, तर त्याचा जो मसाला असतो तो मी घेतलाय आणि लिंबू पिळलंय मी अर्ध, तर थोडंसंच पिळलंय, जास्त नाही टाकलंय. तर त्याच्यानंतर याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे जे लोणचं आहे ना तर ते प्रॉपर याच्या त्याच्यामध्ये मिक्स झालं पाहिजे.
आणि थोडंसंच याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, याला जास्त ओलं नाही करायचं आहे. तर हे सत्तूचं मिश्रण आहे बघा, तर त्यांच्या तिकडे सत्तूचं मिश्रण असं बोलतात. तर सत्तूचं जे मिश्रण आहे तर ते बनवून तयार झालं आहे. त्याच्यानंतर पीठ बघू शकता, जेव्हा मी मळलं होतं तर तेव्हा ते चांगलं कडक होतं. थोडंसं पाच दहा मिनटं त्याला साईडने ठेवलं तर तो ते हलकंसं सॉफ्ट झालं आहे. तर त्याच्यानंतर काय करायचं ना की छोटासा गोळा घ्यायचा आहे, त्याच्यानंतर त्याला हलकंसं कोरडं पीठ लावायचं आहे आणि छान त्याला वाटीसारखं बनवायचं आहे. बनवल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जे सत्तूचं मिश्रण आहे तर ते त्याच्यामध्ये भरायचं आहे आणि त्याला चांगलं असं कवर करून घ्यायचे, त्याचे जे बंद करून घ्यायचे त्याला चांगलं, म्हणजे जेव्हा भाजतो ना आपण तर ते फुटायला नको किंवा त्याच्यातून जे सत्तूचं मिश्रण आहे तर ते निघायला नको, तर त्याला चांगलं कवर करून घ्यायचे. त्याचं जे तोंड आहे तर त्याला चांगलं बंद करून घ्यायचे आणि छान ते छान असे छोटे छोटे लिट्टी बनवायचे. तर मस्त लागतात एकदम क्रिस्पी. फक्त अवनमध्ये बनवताना ना थोडंसं काळजी घ्यायची आहे, ते लवकर कडक होतात आणि जेव्हा आपण गॅसवर बनवतो ना तर ते एकदम म्हणजे क्रिस्पी लागतात बघा. तर बनवताना इथे मी चेक करून बघतीये की आप्याच्या पॅनमध्ये व्यवस्थित बसतंय का, कारण की मी याला ॲपेच्या पा पॅनमध्ये त्याला बनवणार आहे. तुम्ही तसं तव्यावर पण बनवू शकता किंवा जे जे आपण कांदा वगैरे भाजतो ना ती जाळी असते ना त्या जाळीवर पण तुम्ही त्याला बनवू शकता, खूप टेस्टी लागतं. तर इथे मी थोडंसं तूप टाकलंय आप्याच्या पॅनमध्ये आणि त्याला चांगलं असं म्हणजे क कमी गॅस ठेवला आहे, तर चांगलं त्याला एकदम असं क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला त्याला भाजून घ्यायचं आहे. अवनमध्ये जर का तुम्ही बनवत असेल तर थोडंसं काळजी घ्यायची, कारण की मी अवनमध्ये बनवले ना तर ते थोडे कडक झाले होते आणि हे जे गॅसवर असे बनवले ना तर एकदम असे मस्त क्रिस्पी लागत होते. तर छान त्याला बनवून घ्यायचे, भाजून घ्यायचे कमी गॅसवर आणि कंटिन्युअसली त्याला फिरवत राहायचं आहे. तर इथे एका साईडने ते होतच. इथे जे टोमॅटो आहे आणि वांगी भाजून घेतली होती त्याचे छिलके छान त्याचे काळपटपणा सगळा काढून टाकायचा आहे. आलू पण मी बॉईल करून घेतले होते, त्याचे पण छिलके काढलेत. हिरवी मिरची, लसण सगळं प्रॉपर व्यवस्थित त्याला काढून घ्यायचं आहे. काळपटपणा पण थोडाफार आला तर काही हरकत नाही, दिसायला थोडंसं वेगळं दिसतं पण खूप टेस्टी लागते बघा ही चटणी. तर तुम्ही चटणी म्हणून पण याला खाऊ शकता, खरंच खूप टेस्टी लागते. मी टेस्ट करून बघितली आहे, मी बनवलं आहे, मी खाल्लं आहे, तर मी नक्की सांगते. फक्त एवढं आहे की जेव्हा तुम्ही ते लिट्टी बनवता ना तर अवनमध्ये थोडंसं व्यवस्थित बनवा, नाहीतर अवनमध्ये बनवूच नका. छान पॅनमध्ये एखाद्या किंवा तव्यावर तुम्ही छान त्याला बनवू शकता, तर एकदम क्रिस्पी लागतं. आवणमधलं थोडं कडक लागतंय कारण की मी आवणमध्ये पण थो एक प्लेट ठेवून बघितली होती. त्याच्यानंतर काय करायचं ना, जे आपण चोखा आहे तर त्याला बनवण्यासाठी जो लसण आणि हिरवी मिरची त्याला बारीक करून घ्यायचं. त्याच्यानंतर जे वांगे आहे भाजलेले ते त्याच्यामध्ये टाकायचे, मिक्स करून घ्यायचं चांगलं आणि टोमॅटोला पण बारीक करून घ्यायचं पहिले चाकूनी आणि नंतर मॅश, एखादं मॅशर वगैरे असेल तर त्याला चांगलं मॅश करून घ्यायचं. एकदम असं एकदम फाईन पेस्ट तर नाही बनवायची आहे, पण हलकंसं ते चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जे आलू आहे तर ते पण बॉईल करून घेतले होते मी, तर त्याला पण त्याच्यामध्ये मिक्स करतीये. तर असंच त्याला हाताने थोडंसं दाबून त्याला त्याच्यामध्ये टाकतीये. त्याच्यानंतर परत मी मॅशरने केलं होतं बारीक, पण इथे मी दोनच आलू टाकले, तिसरा आलू नाही टाकला, कारण की मला ते तितकंच म्हणजे दोन आलू जे आहे टाकलेले तर ते बेटर वाटत होतं म्हणून मी टाकलं नाही. जर तुम्हाला आलू अजून आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. तर इथे मॅशरनी परत चांगलं बारीक करून घेतलं मी. त्याच्यानंतर बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची, अद्रक, लसण जे सगळं बारीक उरलेलं होतं ते सगळं मी त्या चोखामध्ये टाकून दिलंय. तर भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे बारीक चिरलेली आणि छान मस्त जे चोखा आहे तर ते तयार होतो, खूप टेस्टी लागतो. तुम्ही असं पण चपातीसोबत खाऊ शकता, त्याला खरंच खूप छान लागतो. तर इथे चवीपुरतं मी मीठ टाकलंय आणि चांगलं त्याला परत मिक्स करून घ्यायचंय आणि जो चोखा आहे तर तो आपला बनून तयार. तर जी लिट्टी आहे तर ती पण मी छान त्याला भाजून घेतलंय, एकदम क्रिस्पी होईपर्यंत त्याला चांगलं भाजून घेतलंय आणि मस्त त्याला फोडायचे, तूप टाकायचे आणि जी चोखा आहे त्याच्यासोबत एन्जॉय करायचे. तर मी सांगितलं होतं की मी शेवटची प्लेट जी आहे तर ती मी अवनमध्ये बनवली होती, पण ती खूप कडक झाले होते ते, कारण की त्याच्यामध्ये ऑइल वगैरे नव्हतं टाकलेलं, तर ते अजून खूप कडक झाले होते. तर इथे जे प्लेट आहे तर ती मी बनवतीये. तर इथे तुम्ही नक्की ट्राय करून बघा नवीन काहीतरी. स्वस्थ रहा, मस्त रहा, चांगलं जेवण करा. Thank you, bye bye.